नमस्कार, मी जालिंदर धांडे, दैनिक प्रारंभ परिवारात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. ऐकावं ते नवल अशी म्हणण्याची वेळ बीडमध्ये आलेली आहे. चक्क बीडमध्ये तोतिया RTO आढळून आलेला आहे. विशेष म्हणजे आज सकाळी हाच तोतिया RTO चक्क Beed येथील उपप्रादेशिक परिवहन जे कार्यालय आहे RTO office, त्या RTO ऑफिसमध्ये गेला. एका वाहतूक पोलीस कर्मचारी होते, त्यांचं काम करून देण्यासाठी तो तिथे गेला होता. परंतु त्याचे जे हावभाव होते किंवा जे ती वर्दी असते RTOची, त्या RTOच्या वर्दीला काही एक नियमावली असते, ते नियमावलीचं त्यांनी कुठं पालन केलं नव्हतं. आणि हीच गोष्ट तेथील जे RTO आहेत स्वप्नील माने आणि वाहन मोटार निरीक्षक श्री विघ्ने यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ ह्याला बोलवून घेतलं, सविस्तर चर्चा केली. यानंतर हा तोते असल्याचं उघड आलं. मग यानंतर ह्याला Beed ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत देण्यात आलं, त्यांच्या स्वाधीन करण्यात आलं आणि त्याच्या विरोधात फसवणुकीचा सुद्धा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो कशा प्रकारे हा RTO Beed येथील RTO कार्यालयात बसला आणि अधिकारी ह्यासोबत चर्चा करतायत आणि व्हेरीफाय करतायत की हाच तो RTO आहे का.
जाधव साहेबांचा नंबर वगैरे आहे?
माझ्याकडे तर आता नाही आहे.
किती लोक तुमच्या ऑफिसला?
असिस्टंट कोण कोण आहे?
म्हणजे तुमच्या बॅचचे कोण कोण लोक आहेत?
आम्ही जवळ 16-17 जण आहे.
बर बर बर. साहेब, तुमच्या ऑफिसला नाव काय म्हटले तुमचं?
राहुल नाईकवाडे.
राहुल नाईकवाडे म्हणून आहेत का असिस्टंट इन्स्पेक्टर कुणी?
राहुल
नाईकवाडे.
नाईकवाडे कोणीच नाही आपल्याकडं.
बर बर बर. असिस्टंट इन्स्पेक्टर कोणच नाही?
असिस्टंट इन्स्पेक्टर कोणीच नाही राहुल नाईकवाडे.
कोणच नाही म्हणाले ते तर.
नवीन जॉईन कर.
सर, राहुल नाईकवाडे बोलतोय मी. राहुल पाटील. पाटील.
नाईकवाडे कोणी नाही आमच्याकडं.
नाही नाही नाही, पाटील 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 म्हणून आहे मी. पाटील म्हणून मग ओळखतात सर.
काय काय?
राहुल पाटील.
राहुल पाटील?
हा.
राहुल पाटील नाही राव कोणी.
बरं ठीक आहे साहेब, ओके.
Okay okay.
तुमच्या ऑर्डर वगैरे असतील ना मोबाईलमध्ये, आहे का?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
नाही केलं नाही.
तुम्ही हे शिरसदेवी वगैरे इकडे येत असता का सारखं?
श्रीदेवीला नाही आहे तिकडं.
नाही येत का?
नाही नाही.
साहेब जय हिंद.
बोला.
राहुल नाईकवाडे म्हणून असिस्टंट इन्स्पेक्टर आहेत आंबेजोगाईला?
नाही.
तर Beed ऑफिसला इथे राहुल नाईकवाडे म्हणून आलेले आहेत. ते त्यांचं नाव पाटील पण सांगतायत. त्यांचं म्हणणं आहे की मी राहुल जाधव साहेब माझे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि ते इथे युनिफॉर्म मध्ये आलेले आहेत माने साहेबांच्या केबिन मध्ये.
बर.
ते
मला कधी का नाही भेटले विचारा त्यांना.
साहेबाला भेटले नाही का कधी तुम्ही?
भेटलो होतो ना साहेबांना मी.
हे साहेब ओळखत नाही म्हणताय तुम्हाला.
हो, मी ओळखतो ना साहेबांना.
बोला बोला साहेब, साहेब एक मिनिट त्यांना बोला बरं.
जाधव साहेब. सर, मी राहुल पाटील बोलतोय.
हां, बोला.
हां, मी तुम्हाला भेटलेलो आहे सर. म्हणजे आता सारखी नेहमी भेट होत असते ना.
कधी भेटलाय?
आता आपलं चेहरा ओळखपट्टी झाल्यावर हे होईल ना.
ऑफिसलाच आहे ना म्हणून.
हॅलो. हॅलो.
हॅलो, हां, बोला की.
हां, चेहरापट्टी आपण बघितली नाही ना. म्हणजे समोर समोर जर आता मोबाईलवर बोलणं चाललं आपलं सर.
साहेब व्हिडिओ कॉल करतो, व्हिडिओ कॉल करतो, व्हिडिओ कॉल.
व्हिडिओ कॉल कर.
हां.
साहेब काय आहे, राहुल पाटील उर्फ राहुल नायकवाडे ना, तुम्ही आमचं युनिफॉर्म ऑफिसचा युनिफॉर्म घातलेला आहे.
हां.
आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंय की कशा प्रकारे हा खोटं बोलत होता आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी त्याचा खोटेपणा उघडा पाडला आणि हा जो तोत्यागिरी करत होता तो त्याचा पर्दाफाश सुद्धा आरटीओ विभागानेच केला. हे विशेष आहे. आरटीओ विभागामध्ये गेल्या काही महिन्यापासून आपण पाहतोय जे कामकाज आहे ते सुरळीत आहे. या ठिकाणी जे इथली आरटीओ आहेत स्वप्नील माने आणि वाहन निरीक्षक श्री विघ्ने हे आल्यापासून आणि त्यांची जी टीम आहे ती चांगल्या प्रकारे काम करते आणि या ठिकाणी आपण पाहतोय जे प्रलंबित काम आहे ते मार्गी लावण्यासाठी काम करते आणि आज जो तोत्या आरटीओ आढळून आलाय त्याच्यावर सुद्धा सक्त कारवाई करावी अशी सुद्धा मागणी त्यांनी आता ग्रामीण पोलिसांना केली आहे. आणि ह्यांनी ह्यापूर्वी कोणाची फसवणूक केली आहे का? मी आरटीओ आहे, तुमचं काम करून देतो, एवढे एवढे पैसे द्या, कोणाकडून पैसे घेतले, या सर्व बाबीच्या अनुषंगाने चौकशी करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, Beed.